नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनेलमध्ये. तर आज एक छान असा व्हिडिओ आहे. तर आता nagpanchami झालेली आहे. तर आपण जे nagpanchamiसाठी ज्या या ज्वारीच्या लाह्या आणतो तर त्या आपण खात नाही, नैवेद्यासाठी आणतो. तर त्यानंतरनी या शिल्लक राहिलेल्या लाह्यांचं काय करायचं हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर घरामध्ये ह्या लाह्या अशाच पडून राहणार होत्या, तर मी त्यापासून एक छान असा भन्नाट पदार्थ केलेला आहे. त्यामुळे या लाह्या अजिबात शिल्लक राहणार नाही, तर याचा उपयोग होईल व आपल्याला इथे तिथे न ठेवता ते पटकन अशा संपल्याही जातील व खाल्ल्याही जातील. तर चला तर मग आता मी एक छान अशी सोपी पद्धत तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. कढईमध्ये मी एक चमचावर तेल घेतलेलं आहे. तेल थोडेसे तापले की त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकावे व थोडेसे तिखट, घरचं तिखट आहे ते टाकलेलं आहे. तुम्हाला जेवढे तिखट आवडत असेल तेवढे कमी जास्त करावं. एक मॅगी मसाल्याचं एक अर्धा पाकीट माझ्याकडे शिल्लक होतं तर ते मी यामध्ये टाकलेलं आहे. आता हे छानपैकी यामध्ये लाह्या टाकून सर्व मसाला या लाह्यांना लागेल अशा प्रकारे मिक्स करून घ्यावे. गॅस लगेच मसाला टाकल्यानंतर बंद करा, नाही तर करपेल. तर तयार झाले आपल्या या चटपटीत अशा ज्वारीच्या लाह्या. तर nagpanchamiच्या लाह्या दरवर्षी इकडे तिकडे न ठेवता अशा प्रकारे लगेच करा, लगेच संपली जातील व आपला प्रसादासाठी आणलेल्या लाह्यांचाही उपयोग होईल. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा व ही माझी आयडिया आवडली की नाही तेही सांगा. तुम्हाला जर गोड करायचे असेल तर गोडही तुम्ही याच्या बनवू शकता. त्यानंतर पहा, आपल्या घरातील पसारा आपण कितीही आवरला तरीही असंच होतं. तर फ्रीजवरती जागा नसल्यामुळे आम्हाला फ्रीजवरती सामान ठेवावं लागतं. तर पहा, क्लीन केल्यानंतर कशा प्रकारे झालेलं आहे. हे 2 दिवस राहणार आहे, तर पण आपल्याला तर क्लीन केलंच पाहिजे. तर अशा प्रकारे मी सर्व क्लीन करून घेतलेलं आहे व हा मिक्सर मी छान असा घरच्या घरी चकाचक केलेला आहे. कसा वाटला तर मला नक्की कमेंट करून सांगा.